नमस्कार, मी पायल मेमाणे म्हणजेच जुळली गाठ ग या मालिकेतली सावी.
आणि मी अ, संकेत निकम चिकटगावकर म्हणजे जुळली गाठ ग या मालिकेतील धैर्य मुजुमदार.
सो आज आम्ही अ, आपला दीपोत्सव दोन हजार पंचवीस सन मराठीने जो इव्हेंट केला होता त्या इव्हेंटला आम्ही आज आलोय आणि अ, भरपूर मजा आली आहे. सो आता आम्हाला एक टास्क दिलाय की आम्हाला
अ, आकाश कंदील बनवायचे आहेत.
येस हो अ,
अ, हो, अ, दिवाळीची आठवण मी आठवते तोपर्यंत मला काही सुचतं का मी बघतो.
हा.
नाही, दिवाळी म्हणजे दिवाळी एक असा सण आहे ज्याच्यात आठवणींची कमी नसते. दिवाळीत आठवणी बऱ्याच असतात आणि अ, काय गमतीशीर आठवणी खूप जास्त असतात. कारण फटाके वगैरे फोडताना काही ना काहीतरी गंमत होतेच. कधी कधी अपघातही होतो, पण गंमतही होते. एकदा अ, फटाके फोडत असताना म्हणजे मीच फोडत होतो ते लहानपणी. म्हणजे आता आपण सांगतो, जसं आपल्याला कळायला लागलं, आपण सांगतो की हे बघा फटाके फोडताना जरा जपून फटाके फोडा हा. पण ज्यावेळेस आपण लहान होतो, आपण फटाके फोडायचो, आपण नाही कधी जपून फोडले, पण आपण लहान मुलांना सांगतो, कारण ते अनुभव आहे त्याच्यामुळे सांगतो. खरं तर अरे लक्ष्मी बॉम्ब येतो जो आपण अ, अ, पूजेसाठी वगैरे पण वापरतो, तो एकदा अ, फोडत असताना ती नवीन स्टाईल आली होती ना, अशी अ, अगरबत्ती अशी पकडायची, असा फटाका लावायचा, फटाका पेटता पेटता मग असा फेकायचा, मग तो असा हवेतच फुटायचा. एकदा घेतला लक्ष्मी बॉम्ब, लावला, असा फेकाय इथपर्यंत जाईपर्यंत तो फुटला.
ओ
त्याच्यानंतर हा माझा हा तिसरा बोट जो काही ट्रिपल एक्सेल झाला होता पुढचे गेले चार पाच दिवस.
बापरे.
त्याच्यानंतर मग फटाके फोडताना एकदम फटाका ठेवायचा, अशी अगरबत्ती लावायची आणि गप बाजूला पळायचं.
येस.
असा एक माझा छान सुंदर आणि रमणीय असा किस्सा मी तुमच्या समोर सांगितलेला आहे. आता मी माईक देतो पायल मेमाणे यांना.
खरं तर दिवाळी म्हणजे जसं की हा म्हणाला की भरपूर आठवणी असतात, अशी एक कुठली आठवण अ, अ, सांगता येणं खूप अवघड आहे. अ, खरं तर मी म्हणेल की अ, या वर्षीची दिवाळी माझ्यासाठी खूप स्पेशल असेल, कारण आम्ही नवीन घर घेतलंय. सो तिथली आज अ, म्हणजे त्या घरातली आमची पहिली दिवाळी आहे. सो मी असं म्हणेल की या वर्षीच्या ज्या काही आठवणी असतील त्या माझ्यासाठी दिवाळीच्या स्पेशल आठवणी असं मी म्हणू शकेन. सो let see, आता या दिवाळीला मी माझ्या नवीन घरी जाणार आहे. सो <laughs> बघूयात. म्हणजे
आणि अ, मला खरंच खूप आनंद आहे की अ, यांनी नवीन घर घेतलंय. बट खंत एका गोष्टीची आहे की ना पार्टीची अपेक्षा नाही आहे आम्हाला, बट ऍटलिस्ट प्रसादाचा शिरा तो पण नाही आला, पेढे ते पण नाही आले.
पार्टी नाही
ठीक आहे, हरकत नाही.
येणार येणार.
आज के दिन के लिए बस इतना ही. तो वळते हैं अपने अगले टास्क की तरफ.
आकाश कंदील. येस.
आकाश कंदील बनवूयात जरा, बघूया. अं, बघत राहा आमच्या टॅलेंटची उधळण.
<laughs> हा.
करू स्टार्ट. आता आता काय करायचं? काय काय आपल्याला यूज करण्यासाठी जरा चेक करून घेऊ एकदा. अरे बॅटरी आहे, मी म्हणतो याच्यात काही या बॅटरीनं कंदील पेटणार आहे का?
हे बघ, हे असं हा झालेला आहे पहिला.
झाला.
पहिली स्टेप आपण केलेली आहे.
आज या ठिकाणी.
दुसरी दुसरं आपल्याला करायचंय.
शाळेमध्ये दिवाळीला आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे काहीतरी द्यायचंय की गृहपाठ
हो,
हो हो हो.
करणार, ते करणार.
माझ्या शाळेत तर आम्हाला कंपल्सरी आकाशकंदील बनवूनच आणायचा, पण मी नव्हते बनवत, माझी आई बनवून द्यायची. त्यामुळे मला जर असं अवघड वाटतंय बनवणं, पण आम्ही करू.
हम होंगे कामयाब.
संकेत, तुझ्या शाळेमध्ये असं काही?
हो, म्हणजे असायचंच काही ना काहीतरी दिवाळीचं कुठेही. बट नंतर एका पॉइंट नंतर मी एक तिसरी चौथी पर्यंत मी झेडपी मध्ये शिकलो आणि त्याच्यानंतर जे काही मी मिलिटरी स्कूलला शिफ्ट झालो बोर्डिंगला, त्याच्यानंतर परत कधी चान्सच नाही आला असं काही करायचं खरं तर. बट ठीक आहे, तुमच्या निमित्तानं आज चान्स मिळालाय तर काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय.
हो, बघूयात धैर्याला आकाशकंदील येतोय का.
बघूया धैर्य दिवे लावतोय की कंदील. भाई मी काहीतरी करतोय.
अरे देवा,
अरे एकच राऊंड घे ना, तीन तीन राऊंड घेतले
नाही, हे बघ, एकच घेतलं आता.
मी तर. बघ भाई, कॉन्फिडन्स खूप आहे, काय करतोय माहिती नाहीये.
हो, स्टॅपलर.
हे हाफ लगेच निघू.
चल, दहा मिनिटात आकाशकंदील होतोय. बघ कसं करायचं हे असं ना.
ते तू बघ, तुम्ही तुमचं करा, मी माझं माझं करतो.
किस्सा असा आहे हा की आमच्याकडे एक ज्युनियर आले होते आणि म्हणजे आम्ही असं हसत नाही होत कोणाला, मस्करी नाही करत आहे, पण किस्साच असा होता. अं, तर एक मुवमेंट अशी होती की मला त्यांना कानाखाली मारायची होती.
तो जर सीन काढून बघाल तर तो जो सावीच्या अपोजिटला जो माणूस होता, हिला ज्याच्या कानाखाली मारायची होती, तो हा तो जवळजवळ हिच्या एक आठ पट मोठा असेल.
सॉरी, मी त्याला पकडायला गेले होते आणि मी त्याला किडनॅप करायला गेले होते, असा सीन होता.
सिरियसली. हो,
तर मी त्यांना फक्त एक गोष्ट सांगितली की तुम्ही असं असं करा म्हणजे मला करायला सोपं जाईल. तर त्याच्यावर त्यांनी मला असं उत्तर दिलं होतं.
तुम्ही तुमचं तुमचं बघा, मी माझं माझं बघतो.
पण ठीक आहे, होत आहे
हाँ हाँ होता तो है.
यार. चलो जल्दी जल्दी.
भाई, मेरा जल्दी होएगा.
असंच असतं ना. हा कुठला आकाश कंदील आहे? हा पिशवी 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 झाली.
अरे, ही पिशवी मी याच्यासाठी बनवतोय की याच्यात ठेवून आकाश कंदील घरी घेऊन जाता आला पाहिजे.
गप, काही पण
तू बनवशील ना आता? Creativity on it.
काहीतरी आ- अरे हे निघतंय.
दिवाळी म्हटलं की फराळ आला, तुला किती बनवायला हवं?
Nice question, I like it.
मला हो, मला चकल्या बनवायला येतात, म्हणजे फक्त करायला येतात.
असं असं करता येतं.
हा, करंजी पण बनवायला येते, सारण नाही, भरायला येते फक्त.
ते तर मला पण येतं.
म्हणजे मोजकी मोजकी कामं मी करू शकते. बाकी फराळ म्हणाल तर फार मला काही आवडत नाही. अं, अनारसे सोडले तर आणि अं, शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या, बास, अजून काही नाही.
अरे.
झालं ना तुझं? आता हे मदत कर जरा.
अरे थांब, माझं काय झालंय, स्टेपल निघालं ते.
मी पण स्टेपलच मारते. का मी एवढी मेहनत करत बसली?
तेरे को मालूम भाई.
ऐ,
पायल, संकेतला एखादा फराळ डेडिकेट करायचं का?
कुणाला? संकेतला एखादा पदार्थ.
फराळ.
चकली. कन्फ्युजिंग येतो खूप, गोल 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 गोल. म्हणजे धैर्य हा, धैर्य.
नाही रे, संकेत संकेतच्या नावाखाली काही खपवू नका.
संकेतला करायचं झालं तर अं,
काहीतरी कडू.
नाही. अं,
तू तुला डेडिकेट करशील?
तो
हिला हिला काय
<laughs>
यार, असे प्रश्न काय विचारतात रे? हा पहिला माझा प्रश्न, याचं उत्तर पाहिजे मला. हे बघ, याच्यात जर आपण लाईट टाकला तर
ठीक आहे सर.
अरे यार.
हाही एक छान असा आकाश कंदील होऊ शकतो. पण तरी अरे भाई, ए अरे, याला
फराळ.
हा,
काय अर्थ आहे?
मी सेम करणार. हा चल कर आता मदत.
मी आडवे करणार, तू असे उभे राहा, मी आडवे करतो. हा.
हो, आम्ही सेटवर लावणार आहोत. म्हणजे पुढच्या वर्षी आम्हाला सांगताना म्हणतील, अरे यांना परफॉर्मन्स साठी पाठवतोय का आकाश कंदील बनवायला पाठवतोय?
क्रिएटिविटी भाई, अभी तू क्रिएटिविटी देख माँ की. मेरे को बहुत अच्छा सोचा है कुछ तो भी. अभी मैं करता हूँ, देख.
बघा, इव्हेंट संपला तरी आमचा आकाश कंदील,
नहीं नहीं, मेरा तैयार होएगा आकाश कंदील.
दिवाळी संपली तरी
हाँ, बटाटा.
फटाका.
पटा फटाका मग आइटम बॉम्ब. <laughs>
काय?
समझने वाले को इशारा काफी है.
मी डेडिकेट करायचं झालं तर सुतळी बॉम्ब.
तरी भाऊ फटे तो धाडकन,
हा.
फटे नाही फटे नाही, हम फटे तो धाडकन.
अरे यार, याला कलर लागला.
अरे अरे आता कसं करायचं? कर त्यांचं ते खराब सगळं.
एक मिनिट. हा ठीक आहे, असंच चिटकवतो. येस, थोडा अजून वेळ, आमचा आकाश कंदील होतच आहे.
रुको जरा, सबर करो,
पणती वगैरे रंगवायला सांगितली असती ना, मी छान रंगवली असती. दिलंय तर जमत नाही.
जो दिया वो करना बाय.
ऑलमोस्ट. हो, आवाज.
शो
बरं, मालिकेमध्ये दोघांचं लग्न झालेलं दाखवलंय. यावेळी दिवाळी कशी असणार आहे, काही अं, ठरलंय किंवा असं काही
अजून आम्हालाच काही आयडिया नाही.
ऍक्च्युली
तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कशी असायला हवं?
नाही, अ, तुम्ही पॉइंट ऑफ व्ह्यू खरं तर नाहीच लावू शकत, कारण सिरियल मधला कुठलाही सण म्हटलं की एक ड्रामा असतो त्यात काहीतरी. सो तो जो लिहून येतो तोच असतो. काहीतरी होईल या आशेनं मी काहीतरी करतोय. ही बघ पतंग पतंग
मला शाळेतले दिवस आठवले जे जे
आपण कुछ भी कर सकते.
या आदितीने जो काही
तो इथं हे कर, तिकडून बोललो इथं येऊन कर.
अजून दोन करायचे. मला असं वाटतं
दुरून डोंगर साजरे. अरे थांब, ब्लिंकिट करतो दोन पार्लेजी, थांब जरा. आता हे ब हे असं इथं लावणार.
हा कुठला आकाशकंदील बनवतो हा? असा कुठे आकाशकंदील मी नाही बघितला अजून.
अरे नवीन आहे हे, कॉपी कर ना, हे काहीतरी नवीन आहे.
Shut up.
हे बघ क्रिएटिव्हिटी बघ, काहीतरी चांगलं झालंय चुकून.
पारडी पांगडीची वारडी पांगडी वारडीची वारडी पांगडू.
माझं होत आलंय. धैर्य आपला नेहमीप्रमाणे गणतोय.
हा ए बदक
फक्त हा तुटायला नको.
तुकरट आकाश कंदील.
Shut up. पारंपरिक आकाशकंदील.
अरे केवढं जीव लावून करतोय ते बघ ना, हसती काय. एवढं शाळेत केलं असतात मला मार्क तरी मिळाले असते.
ऍक्च्युली माझ्या आईने जर हा व्हिडिओ बघितला असता तर मला म्हणाली असते, शाळेतून जे काय माझ्याकडनं कष्ट करून घेतले.
काम आले सगळे आज.
लहानपणी मी जसं म्हणाले, माझ्या शाळेत जेव्हा सांगायचे आकाश कंदील बनवायचा आहे, तर माझी आई बनवून द्यायची. पण आता जर तिने हे बनवलं, म्हणजे बघितला व्हिडिओ, खूप प्राऊड फील करेल असं मला वाटतं.
मेरी बेटी ने बहुत प्रगती कर ली. मी व्यस्त आहे.
शोकेस मध्ये ठेव तू तो आकाश कंदील.
हे एक्झिबिशन लागणार आहे एक मुंबईला, त्याच्यासाठी मी बनवतोय दिवाळी एक्झिबिशन. काय
पाच रुपयाला पण नाही घेणार.
जो घेईल पाच रुपयात मी त्याला दहा रुपये देईल.
Yes, I am done.
एक मिनिट में पैसा डबल.
ये देखो, मेरा आकाश कंदील हो गया. माझं झालं.
असा मी एक आधीच बनवून ठेवलेला आहे आणि हा दुसरा करतोय
गप्पा बस. तर काही बोलता. आता मी
असं आहे. पण हे बघ ना, हा मी बनवून ठेवलाय आधी.
नाही नाही, अजिबात नाही. हा मी बनवलाय.
एक्सक्यूज मी, हा तो तू बनवलाय.
हे वरचं एक मिनिट वर हो हो एकच मिनिट, मी विसरले, सॉरी. येलो लावते.
ए ठेवते वो मेरा क्रिएटिव्हिटी हो.
आई चप्पल. अं, एक मिनिट, कशाच लावू आता हे? हे बसेल का असं?
डन. बघ, I am done. माझं झालंय पण.
Excuse me, don't disturb,
म्हणजे काय जगा वेगळा आकाश कंदील बनवत. चार तास झाले, इव्हेंट आजच आहे.
don't disturb. चार तास झाले, चार तासात तू काय केलं काय?
हे बघ, हे बघ. ए, बिचाऱ्याला मदत करते जरा.
नको नको,
याच्यात काय घालायचं? आकाश कंदील कमी आणि
हे मी पर्सनल माझा विचार करून बनवतोय.
आईस्क्रीमचा डब्बा जास्त वाटतोय हा.
जा दोन स्कूप आईस्क्रीम घेऊन ये मग.
Wow, nice क्रिएटिव्ह.
नाहीच, अजिबातच नाही.
ह्याच काय
थांब, थांब, थांब. नाही नाही नाही, no creativity, your creativity not acceptable.
सांगते.
अरे कसं करायचं हे?
इकडे.
हे असं याला स्टेपल मार, इथं इथं मारायचं.
एवढ्या आतमध्ये स्टेपल जाणार आहे का?
हो.
नाही जाणार.
नाही जाणार. एकच मिनिट, कैची घे. आपल्याला छोटा आकाशकंदील करायचा आहे.
आ!
कैची घे. अरे खूप मोठा आकाशकंदील झालाय हा, आपल्याला छोटा करायचा. हे हे सेपरेट बनवायचं. हा दुसरा आकाशकंदील साठी केलं होतं मी हे अर्ध. आता अरे बेकार बेकार क्रिएटिव्हिटी म्हणजे क्रिएटिव्हिटी थकली पाहिजे.
काहीतरी उगाच.
पुढचा शो मला क्रिएटिव्ह म्हणून मिळतो का नाही बघच तो आता.
असं असं कसं?
Excuse me, it's my style, it's my way, या sky way, it's Samruddhi Mahamarg highway.
बस.
याच्यापेक्षा जास्त मी नाही सहन करू शकत बाबा. थांबा रे तुम्ही. जब कोई आदमी कुछ बड़ा करने जाता है तो सब पहले उस पे हंसते हैं.
हा, आणि असं
ए नाही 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 झाला, अरे नाही झाला, अरे नाही झालाय, अरे थोडेच राहिले, थोडेच राहिले, थांब्या.
अरे यार,
थांब ना, आकाश कंदील बनवतोय ना
हो काय करतोय?
आपण. पकड.
क्रिएटिव्हिटी.
काय करतोय?
हा म्हणा यार,
एवढ्यामध्ये साधूचा दुसरा कंदील झाला.
अरे हो, दोन आकाश कंदील हे बघ.
झाला दुसरा पण.
तुम्हाला कळलं पाहिजे. पुढच्या वेळेला मला लावा तुम्ही अशा कामाला, मग सांगतो. अर्धा तास एक्स्ट्रा.
दे इकडे सर.
मैं हा म्हण. अभि देख मैं कैसे करता इन्स्टंट.
अरे पाचशे खिडक्या नऊशे दहा.
हे काय आठशे खिडक्या,
शी, काय बनवलंय यांनी?
ते स्वतःच बनवलंय, जे काही बनवलंय ते. हे असं दुसऱ्याचं बघून नाही बनवलंय.
शट अप, काही बनवलं.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी.
चल ना यार.
अरे झालं यार, थांब ना यार. एवढी क्रिएटिव्हिटी केली, सगळी जाईल एका टायमाला.
हा कुठे चिटकवायचं? बघ मी किती चांगली आहे तरी याला मदत करते.
हो, लय उपकार तुमचे. द्या टपकन, चला.
बघ ना.
फिलिंग वाईट फॉर आकाश कंदील.
अगं हा कुठला आकाश कंदील? त्या ताई पण हसतात तुझ्या आकाश कंदीलवर.
हसाव बिंदास आजा. हा दे बघ येडी.
हसायचं ना, बंद तरी झाला.
नाही, बंद तर नाही होणार बेटा.
काहीतरी डिफरंट आहे.
डिफरंट, जगावेगळा आकाश कंदील.
ही डिझाईन आपण लवकरच मार्केटमध्ये लॉन्च करणार आहोत. अं, ही डिझाईन मी आता जस्ट डिझाईन केली आहे. हा इथं कोणाचा कोणाचा आकाश कंदील जास्त आवडला आणि खरं खरं सांगायचं, हे बघा, एक मी हा आधी बनवला होता, हिनं तो कॉपी केलाय आणि हा मी सेपरेट नंतर माझी डिझाईन हा पुढच्या हा पुढच्या दिवाळीला मार्केटमध्ये लॉन्च होणार आहे.
मला माहितीये. काही नाही, नाही नाही नाही. याच्याकडे बघून वाटतं का की हा आकाश कंदील त्याने बनवला असेल?
So vote for this.
नाही, अजिबात नाही.
Thank you very much, thank you very much.
Yes, thank you.
This is the one and only. Yes, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.